पैशाच्या कारणावरून अंगावर गाडी घालून 52 वर्षीय गोविंद जाधव यांचा खून केल्याप्रकरणी तिघांविरुद्ध JEL ROAD POLICE ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 11 जून 2025 रोजी रात्री 8:30च्या सुमारास रविवारपेठ कुचन प्रशाले शेजारी फिर्यादी सुशीला गोविंद जाधव वय 52 या आपले पती आणि मुलगा किरण असे थांबलेले असताना आरोपी बालाजी शंकर जाधव यानं तिथं येऊन फिर्यादीचे पती आणि मुलगा किरण यांना व्यवहाराचे पैसे देण्यास मी कधी तंगवतो असं म्हणून शिवीगाळ करून तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. त्यानंतर मारहाण केली. त्यामध्ये फिर्यादीच्या पतीच्या अंगावरील शर्ट आणि बनियन फाटलं. तेव्हा फिर्यादीचे शेजारी राहणारे दीर रमेश किसन जाधव आणि त्यांचा मुलगा सागर हे भांडण सोडवण्यासाठी गेले असता त्यांना देखील आरोपी बालाजी शंकर जाधव यानं शिवीगाळ आणि मारहाण केली. त्यानंतर बालाजी शंकर जाधव यानं तुळजाराम शंकर जाधव याला फोन करून बोलावून घेतलं. तेव्हा फिर्यादीच्या गल्लीतील शंकर जाधव यांनी उद्या सकाळी बसून बोलू, आता सर्वजण आपापल्या घरी जा असं सांगितलं. तेव्हा फिर्यादीचा मुलगा किरण हा घरासमोर थांबलेला होता. फिर्यादीचे पती घरासमोर बुलेटवर हात ठेवून उभे होते. फिर्यादीचे दीर, त्यांचा मुलगा आणि गल्लीतील लोक देखील तिथंच घरासमोर थांबलेले होते. त्यावेळी आरोपी तुळजाराम शंकर जाधव राहणार कल्पनानगर, अक्कलकोट रोड, सोलापूर आणि दीपक शंकर जाधव राहणार रविवारपेठ, सोलापूर हे दोघे पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनातून वेगानं येऊन फिर्यादीच्या पतीला जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं त्यांच्या दिशेनं गाडी घेऊन बुलेटला धडक दिल्यानं बुलेटसह फिर्यादीचे पती खाली पडले. तेव्हा तिघांनी तिथं येऊन फिर्यादीच्या पतीला शिवीगाळ केली. फिर्यादीचे पती खाली पडल्यानं त्यांना श्वास घेण्याचा त्रास होत असल्यानं छातीत दुखू लागल्यानं सर्वांनी मिळून त्यांना मार्कंडे हॉस्पिटल इथं उपचारासाठी नेलं. मार्कंडे हॉस्पिटलमध्ये फिर्यादीचे पती मरण पावल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. म्हणून सुशीला गोविंद जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तुळजाराम शंकर जाधव, दीपक शंकर जाधव आणि बालाजी शंकर जाधव या तिघांवर JEL ROAD POLICE ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक भांबिष्टे हे करत आहेत.